आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बात या कार्यक्रमात प्रतिपादन. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप सोहळा सुरू. सीमा भागातल्या मराठी भाषकांना न्याय मिळवून देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्याकरता राज्य सरकारचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत दुबईत सुरू असलेल्या सामन्यात पाकिस्तानचं भारतापुढे विजयासाठी 242 धावांचं आव्हान. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला भारतीय युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जनतेशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 119वा भाग होता. नवनवीन तंत्रज्ञान स्वीकारून त्याचा अवलंब करण्यात भारतातील लोक कोणाहीपेक्षा मागे नसल्याचं ते म्हणाले. गेल्याच महिन्यात इस्रोचं 100रावं रॉकेट प्रक्षेपण झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं.
पिछले महीने देश इसरो के 100वें रॉकेट की लॉन्चिंग के साक्षी बने हैं. ये केवल एक नंबर नहीं है, बल्कि इससे स्पेस साइंस में नित नई ऊंचाइयों को छूने के हमारे संकल्प का भी पता चलता है.
इस्रोच्या यशाचा परीघ खूपच मोठा असल्याचं सांगत इस्रोच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत गाठलेल्या यशाचा आढावा त्यांनी घेतला. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातही भारत वेगानं आपली ओळख प्रस्थापित करत असल्याचं ते म्हणाले. या क्षेत्राशी संदर्भात पॅरिस इथं झालेल्या परिषदेत भारताच्या प्रगतीचं जगानं कौतुक केल्याचा अनुभव त्यांनी श्रोत्यांना सांगितला. येत्या काही दिवसात आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणार असल्याचं स्मरण करून देताना त्यांनी मुलांना विज्ञानाची आवड असणं गरजेचं असल्याचं सांगितलं. या दृष्टीनं वैज्ञानिक म्हणून एक दिवस ही कल्पना त्यांनी मांडली. नागरिकांनी आपल्या सोयीचा दिवस निवडून त्या दिवशी एक शास्त्रज्ञ, एक वैज्ञानिक म्हणून जगून पाहावं, संशोधन प्रयोगशाळा, तारांगणं किंवा अंतराळ संशोधन केंद्रांना भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. यंदाच्या महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी एका दिवसासाठी आपण आपल्या समाजमाध्यमांची खाती देशातल्या काही प्रेरणादायी महिलांकडे सोपवणार आहोत. त्या खात्यांवर, त्या खात्यांचं काम, त्यांच्यासमोरची आव्हानं, अनुभव देशवासियांना सांगतील असं ते म्हणाले. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी महिलांनी नमो ॲपवर तयार केलेल्या मंचाच्या माध्यमातून सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. उत्तराखंडमध्ये झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतल्या यशवंतांचं त्यांनी अभिनंदन केलं. यावेळी त्यांनी इतर पदक विजेत्यांसह MAHARASHTRAतल्या किरण म्हात्रे, तेजस सिरसे या खेळाडूंचा उल्लेख केला. एक तंदुरुस्त आणि निरोगी राष्ट्र बनवण्यासाठी भारताला लठ्ठपणाच्या समस्येवरही मात करावी लागेल असं प्रधानमंत्री म्हणाले. या अनुषंगानं आपल्या आहारातला खाद्यतेलाचा वापर 10 टक्क्यांनी कमी करण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं.
खाने में तेल का कम उपयोग और ओबेसिटी से निपटना, यह केवल पर्सनल चॉइस नहीं है, बल्कि परिवार के प्रति हमारी जिम्मेदारी भी है।
देशातली वैशिष्ट्यपूर्ण जैवविविधता आणि आपल्या स्थानिक संस्कृतीमधलं त्यांचं स्थान याबद्दलची माहिती प्रधानमंत्र्यांनी दिली. MAHARASHTRAत वाघोबाची पूजा करण्याची परंपरा असल्याचा उल्लेख त्यांनी केला. या जैवविविधतेच्या जतन, संवर्धन आणि संरक्षणासाठी देशभरातला आदिवासी समाज करत असलेल्या प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलं. यामुळेच देशात वाघ, बिबटे, आशियाई सिंह, गेंडे आणि बारशिंगा अशा प्राण्यांची संख्या झपाट्यानं वाढू लागली असल्याचं ते म्हणाले. राज्य सरकार सीमा भागातल्या मराठी भाषकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून त्यांना न्याय मिळवून दिला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिली आहे. ते आज दिल्ली इथं आयोजित 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप सोहळ्यात बोलत होते. मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही देखील पवार यांनी दिली. दिल्लीत राहणाऱ्या मराठी माणसांना बोलता भेटता यावं यासाठी स्थान निर्माण केलं जाईल, त्यासाठी अर्थसंकल्पात घोषणा केली जाईल, असं पवार यांनी सांगितलं. तुळापूर आणि वढू इथं छत्रपती संभाजी महाराजांचं दिमाखदार स्मारक व्हावं यासाठी सरकार काम करत असल्याचं सांगत पवार यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या साहित्यप्रेमाचं आणि साहित्यकृतीचा गौरवपूर्ण उल्लेख केला. संमेलन समाजातल्या सर्व घटकांपर्यंत पोहोचायला हवं, आधुनिक ज्ञान विज्ञान मराठी भाषेत उपलब्ध व्हायला हवं, असं ते म्हणाले. नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन मिळण्यासाठीची गरज अजित पवार यांनी व्यक्त केली. MAHARASHTRA भूमीसाठी सदैव झटत राहू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तालकटोरा स्टेडियमला असलेल्या ऐतिहासिक वारशाचा उल्लेख करून मराठी सारस्वतांनी आज आपल्या विचारांनी दिल्ली जिंकली असल्याचं शिंदे म्हणाले. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कुसुमाग्रज अध्यासन केंद्र लवकरच होईल, असं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. प्रवासी साहित्य संमेलन दरवर्षी व्हावं, त्यासाठी कुठलीही कमतरता भासणार नाही, असंही सामंत यांनी सांगितलं. विधानसभा आणि विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक आज MUMBAIत विधानभवनात झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन MUMBAIत 3 मार्च ते 26 मार्च या कालावधीत होणार आहे. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडण्यात येईल. अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीत 8 मार्चला सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी विधिमंडळाचं कामकाज सुरू राहील, तर दिनांक 13 मार्चला होळीनिमित्त कामकाजास सुट्टी देण्याचं आजच्या बैठकीत ठरवण्यात आलं. संत गाडगेबाबा यांची जयंती आज राज्यभरात साजरी झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नाशिक इथं MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठात संत गाडगेबाबा यांची जयंती साजरी झाली. नाशिकच्या पोलीस उपायुक्त पद्मजा बढे यांनी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठीच्या प्रस्तावाच्या सादरीकरणासाठी राज्य सरकारचं 4 सदस्यीय शिष्टमंडळ आज पॅरिसला रवाना झालं. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखालच्या या शिष्टमंडळात अपर मुख्य सचिव विकास खारगे, पुरातत्व आणि वास्तुसंग्रहालय संचालनालयाचे उपसंचालक हेमंत दळवी आणि वास्तुविशारद शिखा जैन यांचा समावेश आहे. राज्य शासनानं मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत हा प्रस्ताव सादर केला आहे. या किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तामिळनाडूतल्या जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. राज्यातल्या बाजार समित्यांच्या विविध विषयांसंदर्भात संवाद साधण्यासाठी उद्या पुण्यात बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेचं आयोजन केल्याची माहिती पणन मंत्री आणि MAHARASHTRA राज्य कृषी पणन मंडळाचे अध्यक्ष जयकुमार रावल यांनी दिली. या परिषदेत राज्यातल्या सर्व बाजार समित्यांचे सभापती, उपसभापती, संचालक आणि सचिव सहभागी होणार आहेत. पुण्याच्या MAHARASHTRA राज्य कृषी पणन मंडळानं ही परिषद बाणेरमधल्या बंटारा भवन इथं आयोजित केली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हेही या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता, machine learning, data science, cyber सुरक्षा अशा प्रगत क्षेत्रात शिक्षण देऊन अमरावती विद्यापीठाने रोजगारक्षम विद्यार्थी घडवावेत असं आवाहन MAHARASHTRA चे राज्यपाल आणि कुलपती CP Radhakrishnan यांनी आज केलं. अमरावती विद्यापीठाच्या 41व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. संस्कृत, पाली, इंग्रजी, हिंदी आणि भारतातील इतर भाषांमध्ये साठवलेलं ज्ञान मराठीत भाषांतरित व्हावं, जेणेकरून सामान्य माणसाला त्याचा फायदा होईल, असं आवाहनही यावेळी राधाकृष्णन यांनी केलं. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत सुरू असलेल्या सामन्यात पाकिस्ताननं भारतापुढे विजयासाठी 242 धावांचं आव्हान ठेवलं आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. सौद शकीलनं सर्वाधिक 62 धावा तर कर्णधार मोहम्मद रिझवाननं 46 धावा केल्या. खुशदिल शहानं 38 धावांचं योगदान दिलं. भारतातर्फे कुलदीप यादवनं 3 तर हार्दिक पांड्यानं 2 गडी बाद केले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 4 षटकात बिनबाद 26 धावा झाल्या होत्या.
हवामान. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी तर कोकणात काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात कमी किमान तापमान जळगाव इथं 14 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 2 दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट वातावरण राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंतराळ क्षेत्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातला युवकांचा वाढता सहभाग नव्या क्रांतीला जन्म देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बात या कार्यक्रमात प्रतिपादन. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप सोहळा सुरू. सीमा भागातल्या मराठी भाषकांना न्याय मिळवून देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्याकरता राज्य सरकारचं शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत दुबईत सुरू असलेल्या सामन्यात पाकिस्तानचं भारतापुढे विजयासाठी 242 धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.